गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय. शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
निळकंठेश्वर महादेव मंदिर हे पुण्यातील मुळशी तालुक्यातील पानशेत धरणाजवळील डावजे गावाजवळील डोंगरावर स्थित आहे. खडकवासला धरणाच्या भिंतीशेजारून जाणारा रस्ता आपल्याला काटवडी गावाजवळ घेऊन जातो. येथून डाव्या बाजूने पुढे आल्यास पुढे पानशेत धरणाकडे जाणारा रस्ता आपल्याला डावजे गावात घेऊन जातो. येथून निळकंठेश्वर डोंगराकडे जाणारा घाट रस्ता सुरू होतो. छोटा आणि कच्चा घाट रस्ता पार करून आपण डोंगराच्या पायथ्याच्या वाहनतळापर्यंत येऊन पोचतो. येथे आपले वाहन लावून आपण पुढे जाण्यास निघतो तेव्हा आपल्याला सद्गुरू सर्जे मामा यांचे पादुका मंदिर दिसते. मंदिराचे वातावरण शांत आणि प्रसन्न असून पादुका मंदिरामध्ये मामांच्या छायाचित्राखाली पादुका स्थापन केल्या आहेत. दर्शन घेऊन आपण निळकंठेश्वराचे दर्शन घेण्यासाठी डोंगर चढायला सुरुवात करतो. वर जाण्यासाठी काही चढणीपर्यंत पायऱ्या केल्या आहेत. निळकंठेश्वर मंदिराचा इतिहास बघायला गेलं तर शिवभक्त असलेले शंकरराव सर्जे उर्फ सर्जे मामा हे एकोणीसशे बासष्ट साली सदर डोंगरावर वनरक्षक म्हणून काम करत होते. एके दिवशी साक्षात भगवान शंकराने सदर वनामध्ये विशिष्ट ठिकाणी जमिनीमध्ये मी व माझा नंदी गाडलो गेलो असून मला बाहेर काढ असा दृष्टांत दिला. त्यानंतर सर्जे मामांनी सदर ठिकाणी खणून पाहिले असता तेथे त्यांना खरेच शिवलिंग आणि नंदी आढळला. महादेवाच्या प्रेरणेतून त्यांनी तेथे मंदिर उभारले आणि व्यसनमुक्ती अभियान सुरू केले आणि मोठा समुदाय त्यांनी दारूच्या व्यसनापासून मुक्त केला आणि शिवभक्तीतून व्यसनमुक्तीकडे हा मौल्यवान संदेश त्यांनी दिला. निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत सुमारे दोन ते अडीच किलोमीटर चालून आपण मंदिराजवळ पोहोचतो. सुरुवातीलाच निद्रिस्त अवस्थेतील मारुतीची मूर्ती आपले लक्ष वेधून घेते. पुढे ऋषीमुनी राजा नहुषाला शाप देतानाचा प्रसंग जिवंतपणे उभा केला आहे. पुराणांमधील विविध प्रसंग पाहत आपण पुढे येतो. येथे भगवान विष्णूचे दशावतार साकारले आहेत.
त्याच्या शेजारीच द्रौपदी वस्त्रहरणाचा प्रसंग उभारला आहे. येथून पानशेत धरणाचे आणि मुठा नदीचे दिसणारे विहंगम दृश्य आपल्या डोळ्याचे पारणे फेडते. मंदिराच्या आवारामध्ये पुराणांमधील विविध प्रसंगाच्या सुमारे बाराशे पेक्षा जास्त मूर्ती आहेत. हे पाहून आपण थक्क होतो. पुढे आल्यानंतर शंकर आणि नंदीची विशाल प्रतिमा आपल्याला आकर्षित करते. विशाल तळ्याच्या कडेला महादेव स्थापित असून मागे अष्टविनायक आहेत. याच्या शेजारीच तुकाराम महाराज आणि शिवरायांची मूर्ती आहे. आता आपण मुख्य मंदिराकडे मार्गस्थ होतो. मुख्य मंदिराबाहेर सभागृह असून येथे सुद्धा विविध देवी देवतांच्या आणि संतांच्या मूर्तींची स्थापना केली आहे. पुढे येऊन आपण दर्शन रांगेत शिरतो. हे आहे निळकंठेश्वर महादेवाचे शिवलिंग. मंदिराबाहेर सर्जे मामांचे आसन असून त्यासमोर शिवपार्वतीची मूर्ती आहे.
पुण्यापासून जवळ असलेल्या या शिवमंदिराला किमान एकदा तरी भेट दिलीच पाहिजे.